पूर्वीपेक्षा कसं वाटतंय तुम्हाला आता?
एकदम क्लिअर झालो मी.
बरं, आणि वाकून बघा बरं, ते मोबाईल काढा, पडेल.
मोबाईल पहिला फक्त म्हणजे एवढाच वापरतो मी, एवढाच.
एवढंच वाकत होतं, आता
आता डायरेक्ट फर्स्ट टाइम एवढा एवढा.
एवढंच वागता डायरेक्ट, बऱ्यापैकी वागता. आणि कमरेला किती रग आहे?
कमरेला म्हणजे खूप बरं वाटतं, म्हणजे एकदम व्यवस्थित.
बसा.
का जेणेकरून मला आहे ना पहिला जो त्रास होता आत्ता सकाळपूर्वी ते आल्यानंतर सुद्धा हां, तर ते म्हणजे जवळजवळ 50% डायरेक्ट कमी झाला.
हां, आलं. 50% डायरेक्ट कमी झालं.
डायरेक्ट कमी झाला.
कुठल्याही मेडिसिन नाही, इंजेक्शन नाही, करंट नाही, काही नाही, काही नाही.
हां, काय नाही.
तुमचा MRI बघितला मी.
MRI.
काढा तुमचा MRI.
Ranganath Hosge.
Ranganath Hosge. ठीक आहे, या इकडे. हा दिसतोय तुम्हाला इथं मणक्याची शिर दबली इथं. ठीक आहे.
हो.
L4 L5 इथं पण आहे, इथं पण आहे, तिथं तिथं तुमची नस दबलेली आहे.
हां हां.
ठीक आहे ना.
हो.
नस दबली म्हणजे ही हाडांमध्ये इथं प्रेस करतं आणि तुमची डिस्क बाहेर येते.
हो हो.
त्याच्यामुळे हा त्रास होतो. तिच्या जो प्रेशर आहे तो आपण तो प्रेशर कमी करतो. बस, तो प्रेशर कमी झाला प्रॅक्टिकली तर तुम्ही बरे होणार. ठीक आहे. मुंबईवरून आले तुम्ही, तात्काळ निर्णय घेतला आणि इकडं आले.
हो हो, कारण की मी आत्तापर्यंत आहे ना जवळजवळ 1.5 लाख रुपये खर्च केलेत कमरेवर.
1.5 लाख रुपये घातले आणि माझ्याकडे किती घातले आता?
हो, आत्तापर्यंत. आता ते काय माहीत नाही तुम्ही किती घातले, अजून दिले नाही तुम्ही.
चारा नाही दिले नाही तुम्ही मला.
हां, पण त्या पैशापेक्षा मला असं वाटतं की मी 50% आत्ताच वाटतं मला मी क्लिअर झालो.
नक्की ना? मग मला किती रुपये द्याल मग 1.5 लाखापैकी? हां,
<laughs> काय माहीत नसल्यावर का असं.
ठीक आहे. ते पैसे गेले फालतू, व्यर्थ झाला. MRI बी काढले. ठीक आहे. मला तर MRIची गरज नाही, पण तो काढला. मी तुम्हाला का बोललो का हे तुम्हाला कळालं पाहिजे का काय होतं आहे, कशामुळं काय होतं आहे.
काय होतं.
ठीक आहे ना. काय टेन्शन नका घेऊ, होऊन जाईल बरं. ओके.
ही कंबर नाही हो, ही एवढी ही तुम्हाला पूर्ण पूर्ण दुखतं, म्हणजे बसायला पण त्रास होतो, उठायला पण त्रास होतो.
हं. किती दिवस झाला हा त्रास?
त्याला साहेब जवळजवळ आहे ना 6 महिन्यापूर्वी पहिला हा त्रास झाला होता मला.
6 महिने झाले.
हो.
बरं, तेव्हा काही उपचार केला?
तेव्हा केलेले मी मुंबईला उपचार.
हं.
तेव्हा त्यावेळी ते रिपोर्ट तेव्हाच काढले होते.
रिपोर्ट काढले ते.
हो, त्यावेळेस काढले होते.
बरं, आता परत त्रास.
आता परत त्रास व्हायला लागला.
मग आता परत रिपोर्ट काढायचा का?
हां, नाही, मला तुमचं कळलं ना ते साबळे म्हणून, भागोजी साबळे, त्यांनी पाठवलं मला.
हां हां. वय किती तुमचं?
43. पण ज्यावेळेस मला पूर्ण त्रास होतो त्यावेळेस मला खाली पण बसता येत नाही आणि उठता पण येत नाही डायरेक्ट.
बरं, वागता येतं का?
नाही नाही, ना झोपता येत ना काही. आंघोळ केली ना तर चड्डीसुद्धा अशी बसूनच घालायला लागते खाली, म्हणजे खाली एवढं खाली वागता येत नाही.
अच्छा, आता किती वागता येतं तुम्हाला?
त्याच्यापेक्षा जास्त
एवढंच वागता येतं, त्याच्यापेक्षा जास्त नाही.
एवढंच. नाही.